सायबर गुन्हे दिवसेंदिवस वाढत आहेत आणि सामान्य नागरिकांना त्यांचा फटका बसतोय. त्यामुळे नागरिकांमध्ये सायबर सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशाने नागपूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने सोमवारी सुरेश भट सभागृहात मेगा सायबर जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या हस्ते करण्यात आले, तर प्रसिद्ध सायबर एक्सपर्ट अमित दुबे यांनी नागरिकांना सायबर सुरक्षेबाबत सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात तब्बल 2500 नागरिक उपस्थित होते आणि त्यांनी सायबर फसवणुकीपासून स्वतःचा बचाव कसा करायचा याबाबत माहिती घेतली.
नागपूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने सोमवारी सुरेश भट सभागृह येथे मेगा सायबर जनजागृती शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या हस्ते करण्यात आले. सायबर क्राईम आणि ऑनलाईन फसवणुकीच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना सजग राहण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात नामांकित सायबर एक्सपर्ट अमित दुबे यांनी नागरिकांना मार्गदर्शन करताना सायबर गुन्ह्यांच्या नव्या पद्धती, mobile apps, OTP, QR code फसवणूक, बनावट वेबसाइट्स आणि ऑनलाईन गुंतवणूक स्कॅम याबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच त्यांनी सायबर फसवणूक टाळण्यासाठी जागरूकता आणि सावधगिरी ही सर्वात मोठी शस्त्र आहे असा संदेश दिला. या उपक्रमात 250हून अधिक नागरिक, विद्यार्थी, शिक्षक आणि स्वयंसेवी संस्थांचे सदस्य सहभागी झाले होते. कार्यक्रमादरम्यान पोलिसांच्या सायबर सुरक्षा शाखेनेही विविध प्रकारच्या प्रात्यक्षिकांद्वारे नागरिकांना जागरूक केले. सायबर क्राईम नोंदविण्यासाठी cybercrime.gov.in या पोर्टलचा आणि 1930 या हेल्पलाईन क्रमांकाचा वापर करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. नागपूर पोलिसांनी नागरिकांना दिलेला हा जनजागृतीचा संदेश सावध रहा, सुरक्षित रहा असा होता.